महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेमुळं राज्यातील महिलांचा मोठा फायदा होणार आहे, त्यांना एक आर्थिक पाठबळ सुद्धा मिळणार आहे. त्यामुळं महिलांचा मोठा प्रतिसाद या लाडकी बहीण योजनेला मिळताना दिसतोय. पण मात्र ही योजना बंद पडावी म्हणून काँग्रेसी नेते काही कोर्टात सुद्धा गेले होते आणि त्यामुळं याच्यावर सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली होती. आणि महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत आणि पक्षातील जे नेते आहेत त्यांनी तर या योजनेवर टीका करत असं सुद्धा म्हणले की या योजनेमुळं सरकारी तिजोरीवर भार पडणार आहे आणि असा जर भार सरकारी तिजोरीवर पडणार तर मग सरकार त्याच्यामधून कसं सावरणार. आता हे सगळं होत असताना udhav thakre त्या त्यांनी तर या योजनेकडं भीक म्हणून सुद्धा पाहिलंय आणि ती ही एक योजना म्हणून भीक आहे असं सुद्धा म्हणलेलं आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमधले जे नेते आहेत त्यामध्ये नाना पटोले असतील, विजय वडेट्टीवार असतील आणि shivsena उद्धव ठाकरे गटाचे sanjay raut असतील, यांनी तर या योजनेचं गुणगान गायला सुद्धा सुरुवात केली. म्हणजे एका पद्धतीनं सांगितलंय की आम्ही जर सत्तेत आलो तर या योजनेची रक्कम दुप्पट करू. म्हणजे सध्याचं सरकार पंधराशे रुपये देतंय तर आम्ही त्याची दुप्पट रक्कम करू, तीन हजार रुपये देऊ. म्हणजे एकीकडे या योजनेचं गुणगानसुद्धा गायचं जनतेसमोर आणि पाठीमागून त्याला विरोधसुद्धा करायचा, अशा पद्धतीनं हे सगळं महाविकास आघाडीकडून चालू आहे. आणि ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या पक्षाच्या वतीनं किंवा काँग्रेसच्या नेत्यांकडून कर्नाटक असेल, हिमाचल प्रदेश असेल, या राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी आणलेल्या योजना बंद पाडलेल्या आहेत तशाच पद्धतीची योजना महाराष्ट्रातसुद्धा बंद पडल्या पाहिजे. जनतेचा फायदा नाही झाला पाहिजे आणि जनतेचा फायदा नाही झाला तर मग सरकारवर लोक नाराज होतील अशी काँग्रेसची भावना आहे का? कारण की कर्नाटकमध्ये काँग्रेसनं गृहलक्ष्मी योजना आणलेली होती, फक्त निवडणुकीच्या काळात आणली आणि निवडणुका झाल्या की ती योजना कर्नाटकमध्ये बंद पडली. त्याच पद्धतीनं हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा झालं. मग त्यांचं ज्या ज्या ठिकाणी सत्ता आहे त्या त्या ठिकाणी तसं झालं म्हणून महाराष्ट्रातसुद्धा त्याच पद्धतीनं झालं पाहिजे असं काँग्रेसच्या नेत्यांना आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांना वाटतंय का, असा देखील प्रश्न आपल्या या ठिकाणी पडू लागतो. जर आपण पाहिलं तर राज्य सरकारनं महिलांसाठी आणलेली जी लाडकी बहीण योजना आहे ती अगदी चांगल्या पद्धतीची आहे. काही का काही होईना महिलांना त्याचा फायदा होतोय ना. गोर गरीब महिला, कष्टकरी महिलांना महिन्याला पंधराशे रुपये का होईना यायलेत ना, मग त्यामुळं त्यांचा फायदा होत असेल तर मग विरोधी पक्षांनी उगाच टीका करायची म्हणून टीका करायची, विरोध करायचा म्हणून करायचा, अशा पद्धतीचा विरोध करणं योग्य आहे का? कारण की राज्यातल्या जनतेचा थोडाफार का होईना फायदा होत असेल तर मग त्या योजनेला विरोध करून नेमकं साध्य काय करायचं असा देखील प्रश्न आपल्या या ठिकाणी पडतो. जर सरकारनं चांगला निर्णय घेतला तर त्याला पाठिंबाच द्यायला पाहिजे. उगाच विरोध म्हणून विरोध केला तर त्याच्यामुळं जनतेचा जे होणारा फायदा आहे ते सुद्धा नुकसान होऊ शकतं आणि यामुळं अशा पद्धतीनं या rajkaran केलं जाऊ शकतं. या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला तेच या ठिकाणी वाटू लागतं. पण मात्र सरकारने आणलेली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्या योजनेचा फायदा कशा पद्धतीनं होतोय आणि या योजनेबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.